हो गवळदेव कसो तो समजान दे लोकांक.
गवळदेव धार्मिक स्थळ आहे या ठिकाणी ब्राह्मण.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
सायंटिफिकच लावलं नाही त्या भूती.
थोडीशी
कडकच जायचे दाब धर काम झालाय
तुझे नाम आले ओठी, तुझे नाम आले ओठी, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले.
शिनगे कोसळले तुळ खरा जाताना सांगेरो कुदळ खोरा तुमचा ना.
अंतरंगी बाह्य अंगी, अंतरंगी बाह्य अंगी, मन हरपले रे, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले.
पूर्वी पूर्वतयारी म्हणजे थांबण असं घातलं की टोपं कशी घासायला स्वच्छ होतात. थांबण असं याला थांबण म्हणतात मालवणी भाषेत. हां, हे असं घालावं लागतं, मग टोप काळे होत नाही, घासायला बरे पडतात.
नको भिन्न राग, नको झांजची पळ्या वीणा, नको झांजची पळ्या वीणा, नको भिन्न राग, नको झांजची
आरडो मेल्या बाबा मस्त पानावर आंब्याचे टा ते लिपान झाल्यावर गेले.
नाही, थोडं आधी पूर्व म्हणजे हे अजून त्याला हा पूर्वंकरण आहे हे, त्याला अजून लिपायचं वगैरे आहे वेळ अजून.
पूर्वान काय, पूर्वात काय?
इथे इकडे आहे. इथे हे वाघबीळ म्हणून आहे, इथे वाघाला वाडे ठेवले जाते.
हा.
हां,
हा.
हे आपली संस्कृती म्हणून असं हे संपूर्ण हे आपलं हे सगळं गावाडीतील ग्रामस्थ लोक सगळे साफसफाई करतात आणि ते कॉन्टॅक्ट ते करतात स्वतः. हां हां, हे ब्राह्मण देवाला आहे आपलं पूर्वपणे सेवक आले आणि लक्षात या ठिकाणी ही सगळे वनर आहे पूर्वंकर आहेत आपल्या इथे भास्करवाडी ग्रामस्थ आहे.
हा.
गेला लक्षात हे सगळं परत साफसफाई चालली आहे इकडे. आज गवळदेव आहे आपला.
हा.
ही साफसफाई चालली आहे. तिकडे गवळदेव असतो आपला, म्हणजे गोठणीचा अधिकारी, म्हणजे गुरांचं रक्षण करणारा वाघांपासून असं सगळं ते गवळदेव आपण म्हणतो. हे सगळं आपलं ब्राह्मण देवालय आहे, शिवकालीन आहे इथे, शिवपेंडीसारखं. वाडीतील ग्रामस्थ लोक साफसफाई करतात. आज काल आमची गावची जत्रा झाली आणि दरवर्षीप्रमाणे जत्रेच्या दुसऱ्या दिवशी इथे <clears throat> गवळदेवाचा महाप्रसाद केला जातो. असं.
आनंदाचा डोहमान आनंद किनारा,
पण फिरव थोडं चालू कशी होतं ते बघू नको.
तू मध्ये सांगत राहू ना, हे असं करायचं आणि हे तसं करायचं, सांगत नाही. चालू होती सुरी आहे तिची.
खया.
काहीतरी. हा, ते तो काढते ह्याच्यात नाही त्याच्यात उचलून. हा, ह्याच्यासाठी. हा, पत्रावर.
आनंदाचा डोहमान आनंद किनारा, आनंदाचा
ग्रामदेवता.
आनंदाचा डोहमान, आनंदाचा डोहमान आनंद किनारा, विकाराच्या शेवाळ्याला, विकाराच्या शेवाळ्याला नसे ते
एक कमी होतो, चारच गावले. चारच.
सगळ्यात आधी
रे तुझे नाम, तुझे नाम
अरे त्या मोठ्या टोपा कोण गेलं?
होय चव्हाण, तांदूळ घेतात म्हणून बोललो.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल.
हॅलो, कातूक बसा, कातूक बसा तिथं.
हो.
आणि
भाव अंतरीचे हळवे.
हो देवा.
ठेवता ही कशी ठेवता.
ठेवताय ठेवताय.
असा वर्षानुवर्ष चालू असा.
पानावरची नाही, पानावर कशी ठेवू आपण? नारळ असं ठेवतो. हो, ते
पुढे.
तो अधिकार तू गवळदेव महाराजा.
होय महाराजा.
तर असं ते बाळगोपाळ ह्या आज महाराज महानिवेद करता असत.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे राखण्याचा तुमच्याकडे प्रत्येकाने भरडा फळ ठेवलेला असा.
होय महाराजा.
आंब्याचा पान ठेवलेला असा.
होय महाराजा.
तुम्ही आज सगळे राजी होऊयात.
होय महाराजा.
आपल्या बाळगोपाळांचो सांभाळ करू गयात.
होय महाराजा.
देशापर्यंत सांभाळ करू होयो.
होय महाराजा.
त्यांका शराक सवाशेर मिळून देऊ गया.
होय महाराजा.
सगळ्यांका सुखोत्पत्ती देऊ गई.
होय महाराजा.
सर्व राखण रखवाली आम्ही देऊ गया.
रंगी बाह्य अंगी मन हरपले रे, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले, तुझे नाम आले, तुझे नाम आले ओठी, तुझे नाम आले.